Ajit Pawar not reachable, Ajit Pawar नाराज आहेत. गेल्या वर्षाची सुरुवातच अजित पवारांच्या नाराजी नाट्यानं झाली होती. पण वर्षाच्या मध्यावरती येताच अजितदादांनी आपल्या नाराजीवरचा उतारा शोधला आणि ते भाजपसोबत सत्तेत गेले. याच काळात राज्यामध्ये अजून एक नेत्या नाराज होत्या. कधी त्यांच्या पक्ष सोडण्याच्या चर्चा व्हायच्या तर कधी त्यांना ठाकरेंकडून ऑफर्स यायच्या, कधी त्याच अमित शहा हे माझे नेते म्हणून राज्यातल्या वरिष्ठांबद्दल नाराजी व्यक्त करायच्या तर कधी त्या धार्मिक स्थळांची यात्रा काढून आपली नाराजी स्पष्ट करायच्या. पण या नाराजीवर वरिष्ठांकडून उतारा मात्र काढलाच जात नव्हता. आता मात्र हे नाराजी नाट्य संपू शकतं. आतापर्यंत तुम्हाला समजलं असेलच की आपण पंकजा मुंडेंबाबत बोलतोय. शरद पवार मागच्या लोकसभेत सुजय विखेंच्या तिकिटाच्या प्रश्नावर दुसऱ्यांच्या नातवाला मी का पाहू असं म्हणाले होते. भाजपने मात्र याच विधानाच्या बरोबर विरोधातली कृती केली आहे. म्हणजे आपल्याच पक्षातल्या पंकजा मुंडेंची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न केले नाहीत, पण दुसऱ्या पक्षातल्या म्हणजे राष्ट्रवादीतल्या अजित पवारांची नाराजी मात्र त्यांनी दूर केली आहे. त्यानंतर सुद्धा पंकजा मुंडेंच्या चर्चा या होतच होत्या. पण आता मात्र पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवलं जाईल याबाबत निश्चितता झाली आहे असं बोललं जातंय. पंकजा मुंडे राज्यसभेवर, प्रीतम मुंडे बीडच्या लोकसभेवर आणि धनंजय मुंडे परळीच्या विधानसभेवर असं समीकरण साध्य करून भाजपच्या वरिष्ठांनी उतारा काढलाय. पण खरंच भाजप पंकजा मुंडेंची नाराजी आता तरी दूर करेल का, की पुन्हा एकदा अंतर्गत राजकारणाचा बळी म्हणून पंकजा मुंडेंचा उल्लेख केला जाईल? तर आता तसं होणार नाही. यावेळी नक्कीच पंकजा मुंडेंना भाजप राज्यसभेवर पाठवेल असंच बोललं जातंय. त्यासाठी काही महत्त्वाची कारणं देखील सांगितली जातात. नेमकी कोणती कारणं आहेत पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती पाठवण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे ओबीसी मतांचं असलेलं राजकारण. जरांगे पाटलांची मागणी आणि महाराष्ट्रात सध्या ताणले गेलेलं मराठा ओबीसींचं राजकारण. अर्थात या राजकारणामुळे शिंदेच्या शिवसेनेमागे मराठा मतदार उभा राहू शकतो असं बोललं जातं. विशेषतः मराठवाड्यातल्या मराठा मतदारांमध्ये एकनाथ शिंदे आणि जरांगे पाटलांच्या त्यांनी मागण्यांची पूर्तता केल्यानं ते लोकप्रिय ठरताना दिसतात. नेमक्या याच कृतीमुळे ओबीसी समाज मात्र एकनाथ शिंदेवरती नाराज आहे असं चित्र आहे. ओबीसी नाराज झाले तर भाजपच्या मूळ माधव फॅक्टरला मोठा फटका बसू शकतो. हेच राजकारण बॅलन्स करण्यासाठी देवेंद्र फडणवीस ओबीसी मतदारांना अपील करतायत असं दिसून येतं. मात्र या राजकारणाचा फटका भाजपला बसणारच नाहीये असं म्हणता येत नाही. याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे भुजबळांची आक्रमकता. भुजबळ आक्रमक झाल्यानं ते भाजपचा मूळ ओबीसी मतदार भाजपपासून बाजूला काढू शकतात. अर्थात हे राजकारण देखील एका बाजूने भाजपच्या पथ्यावरती पडू शकतं, कारण नाराज ओबीसी काँग्रेस सोबत जाण्यापेक्षा भुजबळ, प्रकाश शेंडगे यांच्या मार्फत वंचित फॅक्टर प्रमाणे काम करू शकतो. असो, पण या सगळ्या घडामोडींमध्ये ओबीसी मतांचं भाजपसाठी वाढलेलं महत्व हे अधोरेखित होताना दिसतं आणि अशावेळी पंकजा मुंडेंना डावलणं भाजपच्या हायकमांडला अडचणीचं ठरू शकतं.
महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजासाठी भाजपकडे नेतृत्व म्हणून सध्या दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे तो फडणवीसांचा आणि दुसरा पर्याय आहे तो भुजबळांचा. फडणवीस आपला डीएनए हा जरी ओबीसींसोबत जुळवू पाहत असले तरी जातीची मर्यादा समोर येते. भुजबळांसारख्या आक्रमक आणि अविश्वासू नेत्याला भाजप म्हणावं तितकं पाठबळ देऊ शकत नाही. साहजिकच या राजकारणात गोपीनाथ मुंडेंचा वारसा असणाऱ्या पंकजा मुंडेंना पुन्हा मध्यवर्ती भूमिकेत आणणं महत्वाचं ठरतं. थोडक्यात सांगायचं तर राज्यातलं ओबीसी वर्सेस मराठा राजकारण, त्यात पंकजा मुंडेंचं ओबीसी असणं, मराठवाड्यातनं असणं आणि त्यांच्याकडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा असणं हे महत्वाचे फॅक्टर्स ठरतात. त्यामुळे पंकजा मुंडेंना सध्याच्या स्थितीमध्ये भाजप हायकमांडला राज्यसभेवरती घ्यावं लागतं असं म्हणता येतं. पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवण्याचं दुसरं कारण म्हणजे सध्याची राजकीय सोय. भारतीय जनता पक्ष सध्या एक एक लोकसभेची समीकरणं जोडतोय. शिवाय लोकसभेनंतर येणाऱ्या विधानसभेत देखील भाजप आतापासूनच कामाला लागल्याचं बोललं जातंय. मग अशा वेळी भविष्यातली तरतूद म्हणून भाजप राज्यसभेचे निर्णय घेताना दिसून येतं. पंकजा मुंडेंना राज्यसभेवरनं जरी डावललं तर भाजप समोरच्या अनेक अडचणी वाढू शकतात. यातली पहिली अडचण म्हणजे बीडची राजकीय समीकरणं जोडणं. सुरुवातीला पंकजा मुंडे लोकसभेवर जातील आणि धनंजय मुंडे परळीतनं विधानसभा लढतील असं बोललं गेलं. त्यानंतर धनंजय मुंडे हे लोकसभेचे उमेदवार असतील आणि पंकजा मुंडे परळीतनं विधानसभेवर जातील अशाही चर्चा झाल्या. पण या दोन्ही शक्यतांमध्ये प्रीतम मुंडेंना मात्र डावललं जात होतं. पंकजा मुंडे कोणत्याही स्वरूपात आपल्याच घरातली एक जागा वजा करण्याच्या मानसिकतेत नाहीयेत असं सांगण्यात येत होतं. आता मात्र पंकजा मुंडे जर राज्यसभेवरती जात असतील तर बरीच राजकीय समीकरणं जुळवून घेता येऊ शकतात. पंकजा मुंडेंच्या राज्यसभेवर जाण्यामुळे प्रीतम मुंडे आणि धनंजय मुंडे यांना कोणताही धक्का लागत नाही. शिवाय पंकजा मुंडे केंद्रात जात असतील तर राज्यातल्या वरिष्ठांना देखील पंकजा मुंडेंच्या राजकीय महत्वाकांक्षेचा किंवा हस्तक्षेपाचा फटका बसू शकत नाही. या निर्णयामुळे बीड लोकसभेसाठी पंकजा आणि धनंजय मुंडेंचे दोन्ही गट सक्रियपणे प्रीतम मुंडेंसाठी काम करू शकतात. धनंजय मुंडे आणि अजित पवारांच्या मार्फत मराठा मतदार जोडण्याचं काम तिथं होऊ शकतं. याशिवाय ओबीसी मतांचा एक गठ्ठा पाठिंबा मिळवण्यात सुद्धा भाजप यशस्वी होताना दिसेल. आज पंकजा मुंडेंचा राजकीय प्रभाव हा बीड मधल्या सगळ्याच्या सगळ्या विधानसभा आणि परभणी ते नगर अशा भागातल्या वंजारी समाज बहुसंख्य असणाऱ्या एकूण दहा विधानसभा मतदारसंघावर राहतो. थोडक्यात काय तर या दहा जागा सुद्धा एकतर्फी करण्याची खेळी भाजप पंकजा मुंडेंना राज्यसभा देऊन मार्गी लावू शकतं. या दोन महत्वाच्या कारणांसोबतच तिसरं एक महत्वाचं कारण येतं, ते म्हणजे पंकजा मुंडेंचं महिला नेतृत्व आणि मूळ भाजपचं नेतृत्व असणं. केंद्रीय भाजपचं हायकमांड सध्या दोन फॅक्टरवरती काम करत असल्याचं दिसतं. एक तर येऊ घातलेल्या महिला आरक्षणामुळे जास्तीत जास्त महिला नेतृत्वाला समोर आणण्याचे निर्णय घेणं आणि पक्षाच्या जुन्या नेत्यांना संधी देणं. पहिल्या फॅक्टर बाबत बोलायचं तर दोन हजार एकोणतीस पासून महिला आरक्षणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होईल असं बोललं जातंय. एकूण तेहतीस टक्के आरक्षण असल्यानं मोठ्या प्रमाणात महिला नेतृत्वाची फळी तयार करण्याच्या कामाला सध्या भाजपचं हायकमांड लागलंय. मग अशा वेळी भाजपकडे एक आक्रमक महिला नेतृत्व असणं गरजेचं आहे.
शिवाय पुढच्या दहा वर्षांचा विचार करता महाराष्ट्रातनं भाजपसाठी प्रमुख तीन विरोधक राहिलेले दिसून येतात, काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट. यापैकी महाराष्ट्र काँग्रेस सध्या तरी नेतृत्वहीन असलेलं दिसतं. ठाकरेंना पर्याय म्हणून शिंदेंना भाजपने बळ दिलेलं आहे. इकडे शरद पवारांच्या विरोधात अजित पवारांना उभं केलेलं आहे. मात्र सुप्रिया सुळेंना पर्यायी नेतृत्व म्हणून भाजपकडे आजही ठाम असं महिला नेतृत्व नाहीये. मग अशावेळी गोपीनाथ मुंडे आणि शरद पवार यांच्या विरोधाचा इतिहास पाहून पंकजा मुंडेंना सुप्रिया सुळेंच्या समोर पर्याय म्हणून उभं करण्याची स्ट्रॅटजी भाजप आखताना दिसून येतं. याच कारणामुळे भाजपसाठी पंकजा मुंडेंचं महत्व वाढलेलं जाणवतं. याशिवाय राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांच्या मुख्यमंत्री निवडीमध्ये भाजपने एकनिष्ठ लोकांना दिलेली संधी हा महत्वाचा निकष लावलेला दिसतो. पुढच्या पंधरा वीस वर्षांच्या राजकारणाच्या हेतूनेच भाजपनं नवीन फळी हेरली आहे, ज्यामध्ये एकनिष्ठता हा महत्वाचा निकष असलेला दिसून येतो. पक्षांतराच्या चर्चा झाल्या, पंकजा मुंडेंनी नाराजी व्यक्त केली, हे जरी गृहीत धरलं तरी देखील आजपर्यंत पंकजा मुंडेंनी सत्तेच्या बाहेर राहूनही वेगळा पर्याय निवडलेला नाहीये किंवा कधीही थेट पक्षाच्या हायकमांडवर टीका केलेली नाहीये. गोपीनाथ मुंडेंच्या वारसामुळे मूळ भाजपचा शिक्का असणं, पक्षाच्या विरोधात जाण्याची कृती न करणं या गोष्टी पंकजा मुंडेंच्या पथ्यावर पडू शकतात. साहजिकच राज्यसभेसाठी आता भाजपचं हायकमांड पंकजा मुंडेंचा नंबर त्यामुळेच निश्चितपणे लावू शकतं असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे भाजपकडून राज्यसभेवर जातील आणि त्या गेल्यास तर त्याचा पक्षाला निश्चितपणे फायदा होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.